हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला डायबिटीस आहे, त्यासाठी काही व्यायाम सांगा. तर आणि खूप जणांच्या कमेंट्स अशा सुद्धा आलेल्या आहेत की आम्हाला डायबिटीस आहे, हाय बीपीचा त्रास आहे, पण आम्हाला वजन कमी करायचं आहे किंवा वय जास्त आहे. खूप सोपे व्यायाम सांगणार आहे. आता डायबिटीस असेल ना, तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये डायबिटीस असेल तर काय होतं की आपण गोळ्या औषधं खाऊन कितीही कंट्रोल केला तरी कंट्रोल होत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं खाणंपिणं सुद्धा व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि इथे तुम्हाला एक छोटीशी व्हिडिओच्या शेवटला एक टिप सांगणार आहे, एक तुम्हाला छान असा उपाय सांगणार आहे की तो तुम्ही दररोज केला ना तरीही तुमचं शुगर लेवल कमी होणार आहे. तर मग आता आपल्याला इथे एक्सरसाइज सुरुवात करायची आहे. ज्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला सुरुवातीला 10-10 वेळा होल्ड राहून करायचे आहेत. आता या एक्सरसाइज जर तुम्ही दररोज केला तर तुम्हाला फरक हा नक्की दिसणार आहे आणि तुम्ही तुमचं वजन आणि तुमचं पोटावरची चरबी सुद्धा कमी करणार आहात, कमरेवरची चरबी सुद्धा कमी होणार आहे. सगळ्या एक्सरसाइज मध्ये पूर्ण शरीरावरती तुमचा इफेक्ट पडणार आहे. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहेत, एकदम सोपे आहेत. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना लूज ठेवायचे, जेवढे तुम्ही पाय लूज ठेवू शकता तेवढे. आता हे जे सगळे व्यायाम आहेत ना, हे सगळे ट्विस्टिंग योगासने आहेत. म्हणजे तुम्ही जेवढं तुमच्या बॉडीला, तुमच्या ह्या पोटाला ट्विस्ट करणार आहात ना, तेवढा तुम्हाला फरक दिसणार, रिझल्ट दिसणार आहे. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्हाला काय करायचंय, एकदम सोपा व्यायाम आहे. तुमचा उजवा हात तुम्हाला तुमच्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि तुमचा डावा हात तुम्हाला पाठीमागे ठेवायचा आणि तुमच्या कमरेला तुम्हाला ट्विस्ट करायचंय, पूर्ण ट्विस्ट करायचंय. पाठ कंबर सरळ असणार आहे आणि ह्या पोझिशनमध्ये तुम्हाला होल्ड राहायचंय, 10 सेकंड होल्ड राहायचंय. त्यानंतर पुन्हा इथे श्वास घेत आपल्याला समोर बघायचंय, इथे श्वास सोडून द्यायचाय. सेम आपल्याला डाव्या हाताने आपला उजवा गुडघा पकडायचाय, श्वास घ्यायचाय आणि श्वास सोडत तुम्हाला पाठीमागे जायचंय. पाठचा हात सुद्धा तुम्हाला असं सरळ ठेवायचा आहे अँड स्लोली रिलॅक्स. आता तुम्ही होल्ड राहिलात की त्यानंतर हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचा आहे. 1 2 3 4 5. आता यामुळे काय होणार आहे, तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा जो काही जी काही चरबी आहे ना ती कमी होणार आहे. आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला समोर ठेवायचे आहेत आणि आपला उजवा पाय आहे ना आपल्याला फोल्ड करायचा आणि आपल्या बरोबर आपल्या गुडघ्याच्या इथे साईडला ठेवायचं आहे. पाठ कंबर सरळ असणार आहे आणि तुम्हाला तुमचा डावा हात आहे ना तो तुम्हाला तुमच्या इथे पायाला टच करायचा आहे, उजव्या पायाच्या खाली पूर्ण टच करायचं आहे आणि तुमचा उजवा हात तुम्हाला पाठीमागे स्ट्रेच करायचा आणि पाठीमागे बघायचं. जर पाठीमागे बघायला त्रास होतोय तर हात इथे समोर ठेवा आणि वरती बघितलं असं तरीही चालेल. आणि या पोझिशनमध्ये तुम्हाला होल्ड राहायचंय.
10 सेकंड होल्ड राहणार आहोत आणि पुन्हा स्लोली रिलॅक्स. सेम आपल्याला अपोजिट साईडला सुद्धा करायचंय. आपला उजवा हात आपल्याला डाव्या पायाच्या इथे ठेवायचा आहे आणि डावा हात पाठीमागे अँड होल्ड. आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला ना पूर्ण तुमची कंबर ट्विस्ट होणार आहे, पायाचा दाब येणार आहे पोटावर, पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पाठीमागे हिप्सवरचा फॅट कमी होतो. नक्की करा आणि तुमचा डायबिटीसचा त्रास तर 100% कमी होणार आहे. नेक्स्ट व्यायाम आपल्याला पाहायचा आहे, ते आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. दोन्ही पाय तुम्हाला फोल्ड करून बसायचे. आता जर गुडघे खूप दुखतायत, फोल्ड करून बसू शकत नसाल तर खाली तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे. ज्या पोझिशनमध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात, बसू शकता, त्या पोझिशनमध्ये तुम्हाला बसायचंय. आता काय करायचंय, दोन्ही हात आपले अंगठे आपल्याला क्लोज करायचे आपला आणि आपले फिंगर्स त्याच्यावरती क्लोज म्हणजे बंद करायचे. आणि आपल्या इथे नाभीच्या बरोबर आपल्या हे पोटाच्या इथे नाभीच्या एकदम साईडला आपले दोन्ही हात आपले ठेवायचे आणि पोटावरती थोडासा दाब येणार आहे. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास थोडं स्लोली स्लोली खाली जायचंय, खाली जायचंय, थोडा पोटावरती दाब येणार आहे आणि समोर बघायचंय आणि ह्याच पोझिशनमध्ये 10 सेकंड होल्ड राहायचंय. सुरुवातीला 5 सेकंड राहिला तरीही चालेल. अँड स्लोली इथे श्वास घेतला, श्वास सोडत पुन्हा अप. आता हेच तुम्हाला हाच व्यायाम तुम्हाला 5 वेळा करायचंय. खाली जायचंय, होल्ड राहायचंय, पुन्हा वरती यायचंय, पुन्हा खाली जायचंय. आता जे लोकांचे गुडघे दुखतात, जे लोक बसू शकत नाहीत वज्रासनमध्ये, त्यांनी काय करायचंय, मांडी घालून बसायचंय, थोडे पाय लूज ठेवायचे. सेम त्याच पोझिशनमध्ये दोन्ही हात इथे नाभीच्या खाली, श्वास घेतला, श्वास सोडत खाली, बस एवढंच तुम्हाला खाली जायचंय आणि समोर बघायचंय अँड स्लोली रिलॅक्स. सेम जर त्रास होतोय ना तर असं केलात तरीही चालेल. आता नेक्स्ट आपल्याला व्यायाम खाली आपल्याला झोपून पाहायचा आहे. इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला हळूहळू वरती उचलायचा, बस 40 डिग्री आणि होल्ड. 10 सेकंड होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स. पूर्ण प्रेशर हा तुमच्या पोटावरती येणार आहे, यामुळे तुमच्या पोटाची चरबी सुद्धा कमी होणार आहे. सेम आपल्याला डावा पाय सुद्धा अप करायचा आहे अँड होल्ड. असं तुम्हाला 5 किंवा 10 वेळा करायचंय. होल्ड राहायचंय, पुन्हा खाली जायचंय. आता हा झाला व्यायाम. की नेक्स्ट व्यायाम तुम्हाला काय करायचंय, वक्रासन करणार आहोत. दोन्ही हात सरळ ठेवायचे एका लेवलला. आता हा इथे भिंत असल्यामुळे माझा हात स्ट्रेट जाणार नाही, पण तुम्हाला दोन्ही हात सरळ ठेवायचे स्ट्रेट आणि तुम्हाला दोन्ही पाय फोल्ड करायचे.
दोन्ही पाय फोल्ड आणि तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुमचे पाय आहेत ना उजव्या साईडला ड्रॉप करायचे, पूर्ण पाय ड्रॉप करायचे आणि मान तुमची डाव्या साईडला आणि इथे होल्ड राहायचंय. पूर्ण कमरेला स्ट्रेच द्यायचंय. यामुळे तुमची कंबरदुखी, पाठदुखी सुद्धा बरी होणार आहे. पोटावरचा फॅट, हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे, डायबिटीस कंट्रोलमध्ये येणार आहे. पुन्हा आपल्याला डाव्या साईडला पाय ड्रॉप करायचे, मान अपोजिट साईडला असणार आहे. याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचं. असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी किंवा 5 वेळा तरी करायचं. नेक्स्ट आपल्याला पोटावरती झोपायचं आहे
आणि तुमचा हात तुम्हाला एल्बो तुमच्या बरोबर चेस्टच्या साईडला ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचे आणि वरती उठायचे.
बस एवढंच तुम्हाला वरती उठायचंय आणि होल्ड राहायचंय. होत नाहीये सुरुवातीला वरती उठायला तर एवढे उठलात तरीही चालेल. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला कमरेवरती प्रेशर आल्यासारखं सुद्धा वाटणार आहे. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली रिलॅक्स व्हायचंय. पुन्हा एकदा करायचंय, श्वास घेऊन दाखवते, पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, श्वास सोडत, श्वास सोडून द्यायचंय. नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे आणि होल्ड. 10 वेळा काउंट करायचंय अँड स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. याच पोझिशनमध्ये थोडा वेळ रिलॅक्स व्हायचंय. फ्रेंड्स, आता तुम्हाला काय करायचं, हे सगळे व्यायाम झाले ना आणि दररोज तुम्हाला एक उपाय सुद्धा करायचा आहे. तुम्हाला रात्री ना थोडंसं अर्धा चमचा किंवा थोडासा जो आपला चमचा असतो छोटासा, तो तुम्हाला ना मेथी दाणे घ्यायचे आणि ते एका ना पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. एका कपमध्ये ठेवा किंवा वाटीमध्ये ठेवा आणि ते पाणी आहे ना तुम्हाला सकाळी उठल्यावरती ते पाणी प्यायचं आहे. आणि तुम्ही ते मेथीचे दाणे कच्चे चावून सुद्धा खाऊ शकता, नाहीतर तुम्हाला ते पूर्ण पाणी प्यायचं आहे. असं तुम्हाला दररोज करायचं आहे. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक दिसेल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन एक्सरसाइज पाहण्यासाठी ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.